नमस्कार, मी पत्रकार रत्नदीप शेजावळे, जागर न्यूज, आवाज मातीचा आपल्या माणसांचा या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतोय. आता जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणुकीचं वातावरण हे तापत चाललेलं आहे. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची निवडणूक कशी रंगतदार असणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. थोड्या वेळापूर्वी अनेकांची अशी उत्सुकता आहे की आता निवडणुकीमध्ये आज दिवसभरामध्ये आज 27 जानेवारी म्हणजे आज आपला उमेदवारी अर्ज ज्या उमेदवारांनी दाखल केला होता तो मागे घेण्याचा आज अंतिम दिनांक होता आणि आज दिवसभरामध्ये किती लोकांनी माघार घेतली याची उत्सुकता सगळ्यांनाच लागून आहे. परंतु आता जवळपास 8:30 वाजता आहेत सायंकाळचे, 27 जानेवारीची तारीख आहे आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून अधिकृत अशी यादी आलेली नाही. त्याची आम्ही पण सर्व पत्रकार वाट पाहत आहोत. परंतु अनेकांनी फोन केले की नेमके आता किती लोक आहेत रिंगणात ते तरी किमान सांगा, त्या अनुषंगाने ही बातमी मी घेतोय. तर जिल्हा परिषदचे जिंतूर तालुक्यात एकूण जे काही 10 गट आहेत तर 10 गटामध्ये जवळपास 71 लोकांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेली होती आणि आता 71पैकी आता दिवसभरामध्ये ज्या लोकांनी माघार घेतली तर त्यामध्ये आता केवळ 39 उमेदवारच हे जिल्हा परिषदेच्या 10 गटामध्ये निवडणूक लढणार आहेत. तर त्यामध्ये कौसडीचे जो काही गट आहे त्या कौसडी गटामध्ये सर्वात जास्त उमेदवार असणार आहेत, त्यांची संख्या 6 आहे आणि सगळ्यात कमी उमेदवार असणारा जो गट आहे तर तो वरुड आहे. वरुडमध्ये केवळ 2च उमेदवार हे बॅलेट मशीनवरती असणार आहेत. त्याच्यामध्ये स्पष्ट आहे की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष आणि भारतीय जनता पक्षाच्या 2च उमेदवारामध्ये वरुडमध्ये लढत होणार आहे. पंचायत समिती गणांची जर आपण एकूण संख्या पाहिली तर 137 लोकांनी या ठिकाणी म्हणजे माफ करा 137 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज या ठिकाणी सादर केले होते. त्यापैकी आता केवळ 64 उमेदवार हे पंचायत समिती गणाच्या रिंगणामध्ये असणार आहेत. म्हणजे सर्वात कमी बॅलेट असणारा जो काही गण आहे तर त्यांची मी माहिती तुम्हाला सांगतो. वझर, कोरवाडी, आंबरवाडी, वर्णा, वस्सा, मानधनी आणि जांबुद्रुक या पंचायत समिती गणामध्ये केवळ 2च उमेदवार बॅलेट मशीनवरती असणार आहेत आणि सर्वात जास्त उमेदवार ज्या गणामध्ये असणार आहेत तो पंचायत समितीचा गण आहे कौसडी, तिथे 6 उमेदवार असणार आहेत. अशा पद्धतीची आपल्याला माहिती मिळत आहे. तर आता जिल्हा परिषदचे जे काही एकूण 10 गट आहेत तर त्या 10 गटामध्ये एकूण 71 अर्ज वैध करण्यात आले होते, ठरवण्यात आले होते. त्यापैकी आज दिवसभरामध्ये 32 उमेदवारांनी हे आपले उमेदवारी अर्ज मागे घेतलेले आहेत. मग त्यामध्ये काही राजकीय पक्षाचे काही उमेदवार असतील किंवा मग काही अपक्ष उमेदवार असतील. आता त्यांनी माघार घेणाऱ्या लोकांची संख्या, माघार घेणाऱ्या उमेदवारांची संख्या ही 32 आहे आणि लढणारे जे आहेत ते केवळ आता 39 आहेत. तर 10 गटामध्ये 39 जिल्हा परिषदचे सदस्य होणारे उमेदवार ही आपली सर्व शक्ती पणाला लावणार आहेत. त्यामध्ये पंचायत समितीसाठी जे काही गण एकूण गण आहेत तर पंचायत समितीच्या गणासाठी 137 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले होते. तर त्यामध्ये आज दिवसभरामध्ये 73 उमेदवारांनी आपली माघार घेतलेली आणि केवळ सर्व गणामधून एकूण 64 उमेदवार हे निवडणुकीच्या रणांगणात उतरलेले आहेत. मग ते सर्वच राजकीय पक्षाचे, काही अपक्ष उमेदवार आहेत. म्हणजे आज जिल्हा परिषद आणि पंचायत समिती हे दोघांची जर आपण संख्या केली तर एकूण 93 उमेदवार हे या 10 गटामध्ये निवडणूक लढणार आहेत. म्हणजे ते पंचायत समिती त्याच्यामध्ये गण पण आले आणि गट पण आले. एकूण 93 उमेदवार आहेत. त्यामध्ये जिल्हा परिषदेचे 39 आणि पंचायत समितीचे 64 उमेदवार असे सर्व मिळून 93 उमेदवार हे आता मतदारांच्या समोर असणार आहेत. आता मतदार कुणाला कौल देतात, कुणाच्या बाजूने मतदान करतात हे येणाऱ्या निवडणुकीच्या प्रचार काळानंतर आपण पाहणारच आहोत. पण तुर्तास एकूण जी काही माहिती आता निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सांगितली ती या पद्धतीनं होती. आता मी